मागील अनेक दिवसांपासून बॉलिवूडमध्ये एका वेगळ्याच विषयावर चर्चा सुरू आहे, ती म्हणजे बॉलिवूडचा अण्णा सुनील शेट्टी याच्या मुलाची. अण्णाचा मुलगा अहान शेट्टी त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल पहिल्यांदाच चर्चेत आला आहे. अहान सोशल मीडियावर अनेक फोटोज, पोस्ट टाकतो, मात्र मीडियापासून त्याने वैयक्तिक आयुष्य दूर ठेवले आहे. तरी माध्यमांच्या युगात कोणतीच गोष्ट लपत नसल्यामुळे अहानच्या डेटिंगबद्दल जोरात चर्चा सुरू झाली आहे. अहान शेट्टी मागील अनेक दिवसांपासून एका अभिनेत्रीला डेट करत असल्याचे बोलले जाते. महत्त्वाचे म्हणजे ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून जिया शंकरचे नाव अहानसोबत जोडले जात होते. मात्र अहानच्या टीमने त्याच्या डेटिंगबद्दलच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. त्याच्या टीमने सांगितलं की या फक्त अफवा आहेत आणि डेटिंगच्या बातम्या खोट्या आहेत. अहान सध्या कोणालाही डेट करत नाहीये. तो पूर्णपणे त्याच्या कामावर लक्ष केंद्रित करतोय. अहानचे अनेक प्रोजेक्ट पाईपलाईनमध्ये आहेत, ज्यामध्ये बॉर्डर 2 या सिनेमाचा समावेश असून हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता तुम्हाला वाटेल, कोण आहे जिया शंकर, जिचे नाव अहानसोबत जोडले जात आहे? जिया शंकर ही एक प्रसिद्ध टीव्ही आणि मराठी अभिनेत्री असून तिने पिशाचिनी, काटेलाल अँड सन्स आणि व्हर्जिन भास्कर यासारख्या मालिकांमध्ये काम केले आहे. याचबरोबर जियाने रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख यांच्यासोबत वेड या मराठी चित्रपटातही काम केले आहे. याचसोबत सलमान खानच्या बिग बॉस OTT season 2 मधून जियाला ओळख मिळाली.